बघू शकता ही मिल, इथूनच नेहमी तांदूळ घेतो दोन वर्षापासून. तर आता बघतो, असं वातावरण आहे पूर्ण, भारी वाटतंय. हा, तर हा इंद्रायणी आहे, मस्त एकदम भारी वास येतो. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे मी आवरलेला आहे आणि आम्ही चाललोय तांदूळ घेण्यासाठी कोणेला. तर बघू आता कोणते तांदूळ भेटतात, कारण तांदूळ एकदम कमी राहिलेले आहे आपले जिरा तांदूळ. तर इंद्रायणी पण आणायचे आहे आणि बघू आता कोणकोणते तांदूळ भेटतात, कोणते अवेलेबल आहे तिथे. तर मी कुठे घेते ते तुम्हाला सांगतेच, चला. आणि अजून एक दोन ठिकाणी फिरू, नदीवर वगैरे मुलांना घेऊन जाऊ. तर चला आता निघतोय आम्ही. आणि आता वाजले आहे तीन आणि उशिरा मी व्लॉग सुरू केला. सगळं घरातलं आवरून घेतलं, एक्सरसाइज केली, सगळं आवरलं, जेवण झालं मस्त आणि आता निघतोय आम्ही. चला. तर आता आम्ही निघालेलो आहे मस्त कोणे गावाकडे. तर इथून आता आम्ही चाललोय मखमलाबाद गाव आहे त्याच्या तिथूनच त्या रस्त्याने चाललेलो आहे. गिरणारा रोड, हा गिरणारे रोड आहे. आणि गिरणाऱ्या रोड नंतर म्हणजे गिरणाऱ्यामधून आता इथे गिरणाऱ्याला पोहोचलोय आम्ही, बघू शकता. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपल्याला कश्यपी डॅम लागतं आणि कश्यपी डॅमच्या पुढे गेलं की लगेच कोणेगाव लागतं. तर तेच आता इथे गिरणाऱ्या गावात आलेलो आहे आणि इथून मग आम्ही निघणार. आणि इथे समोरच नदी मोठी कश्यपी डॅमची नदी जी येते ना आपली गोदावरी नदी, तीच समोर पुढे जाते मोठी होऊन. तर त्याच याच्याने निघालेलो आहे रस्त्याने आणि आता त्याच्या पुढेच मस्त कश्यपी डॅम येणार. तर बघू शकता कश्यपी डॅम आलेला आहे आणि त्याच्यानंतर आपलं कोणेगाव. तर चला.
तर बघू शकता डॅमच्या नंतर पुढे थोडंसं आलं की लगेच आपल्याला कोणेगाव येतं आणि इथे कोणेगाव आलेलं आहे. आणि मस्त आता तांदूळ भेटतं की नाही बघू, आता पुढे गेल्यावरच कळेल ते तुम्हाला. मोठी मिल आहे आणि वातावरण पण इतकं सुंदर होतं ना. आणि इथे भरपूर पाण्या पाणी असल्यामुळे ना भरपूर बघू शकता कोणेगावाची पाटी सुद्धा तुम्हाला दाखवली. आणि हे कोणेगाव आहे आणि इथे समोरच थोडं गेल पुढे गेल्यानंतर आपल्याला ती मिल येते, तांदळाची राईस मिल. तर तिथे आपल्याला सगळ्या प्रकारचे तांदूळ भेटतात, ब्राऊन राईस, इंद्रायणी तांदूळ, जिरा तांदूळ, तर असे तांदूळ भेटतात तिथे. आणि बाकी गहू लागले तर गहू सुद्धा देतात ते आपल्याला. तर बघू शकता असं वातावरण आहे. आणि जे कोणे धरण आहे ना ते ते धरण असल्यामुळे इथे आजूबाजूला सगळं परिसर आहे ना पूर्ण असा ग्रीन असतो, मस्त हिरवा असतो. तर खूपच छान गाव आहे हे आणि इतकं भारी वाटत होतं ना, मस्त बघू शकता हवा चालू आहे आणि छान मस्त ग्रीन झाडं लावलेले भरपूर प्रकारचे. तर त्याच्या समोरच पुढे गेल्यानंतर आपल्याला मोठी मिल दिसेल तुम्हाला. तर बघू शकता इथून दिसते तुम्हाला मोठी मिल व्हाईट कलरची. तर तिथेच आपल्याला राईस भेटतात. तर नाशिकचे खूप म्हणजे येतात घ्यायला तिथे राईस घ्यायला आणि खूप कमी भावात मिळतात आपल्याला तांदूळ. तर तेच आता बघू इथे काय भाव आहे, तुम्हाला नंतर सांगतेच मी. तर चला आता आपण राईस मिल जवळ आलेलो आहे, चला. आम्ही आलेलो आहे कोणे, कोणेच्या इथं आलेलो आहे. बघू शकता ही मिल इथूनच नेहमी तांदूळ घेतो दोन वर्षापासून. तर आता बघते
ट्वेंटी टू पासून नव्हतं घेत आपण चालतं ते.
किती मोठे आहे ना हे
आडा.
आहे का तांदूळ आहे. घेऊन गेलेलो आहे खूप वेळा इंद्रायणी.
नाही, आम्ही दरवर्षी
हो हो.
हा
मागे पण आले होते फेब्रुवारीमध्ये.
हा आता घेऊन गेलो तो कोणता जिरा तांदूळ नाही का, तो घेऊन गेलो तो.
अच्छा अच्छा, हां. आहे ना जिरा
हा, इंद्रायणी
तो आहे इंद्रायणी.
इंद्रायणी.
पाहिजे आणि तो जिरा द्या पंधरा किलो ना, अर्धा घेऊ.
पंधरा.
हा पंधरा किलोचा. तर इथे इंद्रायणी भात आहे पंचावन्न रुपये चालू आहे. आणि नंतर आपला हा जिरा तांदूळ तो पण पंचावन्न.
हा कोणता आहे दुसरा?
बाकी ब्राऊन राईस आहे बिना पॉलिशचा नाही का हा
इंद्रायणी का?
हात हातसडी
हसडी कोणता इंद्रायणी?
ते का असतं ना?
हा. हम्म,
तुकडा आहे.
इकडे आहे.
हा, हे जिरा तांदूळ आहे ना हे?
हो, हा जिरा तांदूळ आहे.
आम्हाला असं पंधरा किलो सुट्टा जिरा आणि इंद्रायणी एक कट्टा द्या पूर्ण.
कोणता? जिरा फक्त जिरा. अच्छा.
हे ना? हम्म, हे बघ इंद्रायणी.
मागच्या वर्षी
हा, तर हा इंद्रायणी आहे, मस्त आहे एकदम, भारी वास येतो. धर, खायचा तुला?
हे कोणते आहे दुसरे? कोणते गुण आहे? नमस्कार. नमस्ते. काय म्हणता? इंद्रायणी आणि पंधरा किलो जिरा.
आणि हा ब्राऊन तांदूळ आहे, ब्राऊन राईस.
बरं, इंद्रायणी.
हम्म, बरोबर आहे.
ओके, welcome.
<laughs>
तिला ब- दोरी बांधली तरी चालेल ना?
नाही नाही देतो असं.
हा हो, चला.
तर इथे यांची अशी मिल आहे, बघू शकता, एकदम मोठी मिल आहे. अ
त्यांच्याकडे सेम नाही आपलं.
हा, बघू शकता खूप अ, तांदूळ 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 नुसते. जिरा तांदूळ भेटून जाईल तुम्हाला, ब्राऊन राईस भेटून जाईल, बिना पॉलिशचा भेटून जाईल इंद्रायणी. इतका छान वास येतोय ना इथे इंद्रायणी. आणि बिना पॉलिशचा असा अ, तांदूळ तर हा खूप चांगला असतो डाएटसाठी. तर बघू शकता, मस्त आहे ना, मस्त घेऊन झाले तांदूळ. एवढी मोठी मिल आहे. गिरनाऱ्याच्या पुढे कश्यपी कश्यपी धरणाच्या पुढे डायरेक्ट कोणे गाव आहे, तिथे ही मिल आहे. तुम्हाला घ्यायचं असेल ना, इथे सगळे भाव दिलेले आहे तांदळाचे आणि ह्या पद्धतीने तुम्हाला भेटतील सगळे तांदूळ. चला, तांदूळ घेऊन झालेले आहे. आता मुलांना थोडंसं नदीवर वगैरे नेतो.
मम्मी, हे बघ, हे कसं
अरे चिंचीच आहे, चला बसा मागे चला. तर आता आम्ही ना तांदूळ घेतले, अं, मस्त मिळाले तांदूळ आणि घरी जाऊन तुम्हाला सांगेलच काय भावाने मिळाले. तर आता आम्ही चाललेलो आहे अं, कोणे धरणावर पाणी आहे का नाही मुलांना दाखवायला, कारण एवढं लांब आलो म्हटलं थोडंसं मुलांना पण दाखवू. बघू आता पाणी आहे का नाही, कारण दरवेळेस आम्ही येतो, दर पावसाळ्यामध्ये इथे येतो, मस्त फिशिंग वगैरे करतो. तर अं, बघू तुम्हाला पण दाखवते. तर अं, इथे धरणामुळे बघू शकता पूर्ण आजूबाजूला ग्रीनरी दिसते आणि असं वाटतच नाही की असं एकदम हे इतकं तो गाव, ते गाव पण कोणे गाव पण इतकी ग्रीनरी आहे तिथे. तर बघू शकता ही नदी आहे इथे अशी वाहते, ते धरण आहे त्या साईडला. बघू आता मस्त आहे ग्रीनरी ना एकदम, झाडं किती हिरवेगार दिसतात.
नंबर.
ए बफेलो बर का. चला हिला घ्या हो.
चल चल पुढे जा.
ती बघ ती कशी बघते. <laughs> तर आता इथे बघू पाणी किती धरणावर आणि नदीला तर काय माहिती आहे का नाही, तुम्हाला दाखवते.
हा ना मग पाणी पाणी कसलं राहणार, काहीच नाही.
नाही पण आता पाऊस पडला ना काल परवा.
कशाला राहणार आहे मग ते जिरून गेलं. खाली बघा रे, पा साप बीप बघायचा.
हम्म इथं साप बघितलं ना तुम्ही मागच्या वेळेस, तेव्हा गुड्डी आणि आम्ही आलो होतो, इतके फोटोज रील्स काढले इकडे.
नाही, काहीच नाही पाणी. आपण धरणात पाण्याकरता बघू.
तर ही नदी बघू शकता इथे, तर ती पूर्ण भरली ना, इतकी छान दिसते. तर मला तर तांदूळ घ्यायचे होते, तांदूळ भेटले. मला वाटतं बंद असतं की काय, किंवा भेटता की नाही, कारण कसं आता हळूहळू संपत येतील तांदूळ आणि डायरेक्ट नवीन निघतील तर ते संपून जातात. तर फायनली तांदूळ भेटले, मला तर खूप आनंद झाला, कारण मला ते तांदूळ खूप आवडतात. तर आपले दुकानातले वगैरे इतके पॉलिश पॉलिशचे असतात तर ते बिलकुल नाही आवडत मला. बिना पॉलिशचे घरचे तांदूळ तेच आवडतात. तर फायनली भेटले. तर चला तुम्हाला दाखवते आता. तर बघू शकता ही पूर्ण नदी आहे, पूर्ण भरून जाते आणि त्या साईडला डॅम आहे कोणी नदीचं.
याला इतकी माती होती,
किती छान पडलं हे बघ, हे फुलांचं.
काहीच पाणी नाही.
इथे पिकनिकला येतं ना हो मुंबईचे वगैरे.
हा रिसॉर्ट आहे ना तिकडे,
हा रिसॉर्ट आहे तिकडे, पाणी थोडस.
काढायचे का तिकडे?
हा तिथे जाऊ चला. तर बघू शकता असं धरण त्या साईडला गेलेलं आहे. तिकडे कुठे चालली, इथून जायचं ना?
तिकडे ना त्या बाजूला
नाही नाही या इथे.
नाही ना, अर्ध त्या बाजूला, तेव्हा चांगलं राहील, तेव्हा तो येईल तुला. हो तो मोठा
तर बघू शकता असं धरण, आम्ही धरणाजवळ आलेलो आहे. तिथून साईडने आहे आहे ना खूप उचला.
हे बघ कियारा, हे बघ इकडे इकडे.
त्या साईडला रिसॉर्ट आहे तिथे. आणि इथे घोडे सुद्धा ठेवले, बघू शकता. जेव्हा येतात ना लांबचे तेव्हा
मागून बघायचं ना, मागून बघ.
बघू शकता. असं वातावरण आहे पूर्ण, भारी वाटतंय.
कोणी माहित का तुझ्या?
सेट होईलच थोड्या वेळाने, खूप भारी वाटेल.
यार इकडे एक चिमटा आहे. दादी कुठे?
हेच जाळं माशांचं. ते शिंपलं आता खोललं वाटतं खूप. बघू शकता.
तर आता इथे ना मस्त एकावर एक असं दगड आता ठेवणार विहान.
जरा तुम्हाला चपटे चपटे आणा.
चला तर नेहमी करतो आम्ही, नदीवर गेलो ना भारी मज्जा येते.
हे जरा.
डॅडी ए मोठा.
याच्यावर
हा
हा जे तर तुमचे तुमचे करा, तुझं कर एक, मी माझं करते.
मला
हा करा सगळ्यांचे.
हम्म.
आणि मी तर पूर्ण डिस्ट्रॉय करायला गेलो.
इथे कर, इथे यारा.
तुला दाखव एकदा कसं करतो.
हे बघ मी कशी करते बघ, असं
डॅडी हे बघ मला काय भेटलं. हे बघ, हे बघ ना, हे बघ.
दुसरं. हा अशी चप्पट दगड घ्यायची, चप्पट
हे शिंपला.
मम्मा
कर ना.
हे बघ असं चेहरा.
हे बघ गाडी करताय बघ.
हे बघ असं असं असं.
डॅडी हे मोठा.
याच्यावर ठेव, याच्यावर ठेव, या याच्यावर हं. ठेव व्यवस्थित ठेव. अजून देऊ का तुला?
हा चप्पट.
हा हे धर. वरती आ झाला.
अजून वरती ठेवा एक.
ए, झाला. ए वाव वाव.
किती मस्त होता.
हे हे बघ आम्ही काय केलं.
अजून छोट.
तू कर तुझा, तुझं कर टॉवर.
मम्मा ए
हम्म
हो
कियारा
हम्म हम्म हम्म. तिकडे नको जाऊ पाण्यात. ए पाण्याजवळ नका. हम्म.
किती छान. हा कियाराचा आणि हा माझा. अय नको, हा विहान लयच पाडून टाकतो, बघितलं का किती मस्त दिसताय.
आणि काय डॅडी
अजून इथे कर मस्त तीन आपले.
आजी
हा कर. कियाराला तर आवडतं ना कियारा. तर मुलांचं भरपूर खेळून झालं आणि शिंपले पण गोळा केले. दाखव कियारा, कियारानं तर खूप केले. दाखव ना इकडे. तर बघू शकता असे शिंपले गोळा केलेले. हो ना, दाखव तुझ्याकडे काय आहे.
तिच्याकडे शिफ्ट आहे ना.
विहानने शंकर ते गोळा केले.
आणि एक अजून एक बेस्ट.
हा
आणि कियारा हे घे तुला.
चला,
घे ना.
हे बघ खूप पडलेले, घे उचला.
हे बघ इथे इथे टू आहे. तर आम्ही तिथून आलो आणि आता चाललोय घरी. आणि मस्त आता सनसेट म्हणजे झाला आहे, पण असा पूर्ण ढगांमध्ये गेला आहे. भारी मजा आली, मस्त मुलं पण खूप खेळले. इथं शिंपले गोळा केले कियाराने.
आणि मी सहसा शंका गोळा केले
हा, आणि काय करणार त्याच?
त्याचा.
हा <laughs> चला. तर आता आम्ही घरी चाललोय आणि आता इकडे आलेले कश्यपी धरणाच्या जवळ, तिथून चाललेलो आहे. तर आता घरी जातो आणि मस्त काम झालं आज, तांदूळ पण मिळाले आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केलं तिथे डॅमवर. तर खूप शंका शिंपले जमा केले आणि मस्त आम्ही पण इतके फोटोज रील्स वगैरे ते पण काढले मी आणि मजा आली एकदम. म्हणजे दोन्ही काम झाले आमचे, मुलांनी पण एन्जॉय केला आणि तांदूळ पण मेन म्हणजे तांदूळ पण भेटले आणि मस्त दुपारीच निघालो म्हणून छान वाटलं आम्हाला. तर आता घरी जातोय, घरी गेल्यानंतर मी बोलते तुमच्याशी. आणि आता विहानला काहीतरी खायला घेऊन देतोय, इथून त्याला भूक लागली. तर तर आता घरी आलो आणि आता वाजले आहेत साडेसात वाजलेले आहे आणि इथे मस्त चहा ठेवला. तर तिकडून लवकर आलो असतो, तिकडून येताना वैभवने अचानक गिफ्ट घ्यायला घेऊन गेले मला. तर काय गिफ्ट आहे ते मी पुढच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला सांगणार की मला खूप दिवसापासून पाहिजे होतं ते ती वस्तू. तर मला अचानक नेलं आणि घेऊन दिली त्यांनी आज. तर मी ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल की काय गिफ्ट दिलेलं आहे मला घेऊन. म्हणजे माझी एकदम आवडती वस्तू जी मला खूप पाच सहा महिन्यापासून मला पाहिजे होती ती घेऊन दिलेली आहे. आणि तेच आता मी मस्त खूप हॅपी आज तर खूपच. आणि तांदूळ पण भेटले, म्हणजे घेतले आज मी. तर गाडी ते थोड्या वेळाने काढून पण आणायचे आणि ते चहा ठेवलेला आहे मी. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. असं होता माझा पूर्ण ब्लॉग आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझं गिफ्ट आहे ते दाखवणार. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. ह्या ठिकाणाहून मी तांदूळ घेते, अं, आपलं कोणे गाव आहे ना तिथून. तर अं, गिरणाऱ्या नाशिकपासून अं, जवळच आहे एकदम. अं, गिरणाऱ्याच्या पुढे कश्यपी, कश्यपीच्या पुढे कोणे येतं डायरेक्ट. तर तिथून तुम्ही जाऊन तांदूळ घेऊ शकतात, इतकी कमी प्राईजमध्ये आणि छान म्हणजे भेटतात. तर अं, पन्नास पंचावन्न रुपये किलोप्रमाणे होते. तर मग तीस किलोचा कट्टा घेतलेला आहे एक आणि एक पंधरा किलोचे घेतले अं, आपलं जिरा तांदूळ. तर ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच ते तांदूळ कोणते काय, मी भरेल ना त्यावेळेस दाखवेल, त्यावेळेस गिफ्ट पण दाखवेल माझं. तर अं, तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.